सेठ केशरीमल पोरवाल महाविद्यालयात स्वर्गीय राकेश कुमारजी पोरवाल स्मृती दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठाच्या गीताने करण्यात आली. त्यानंतर सर्व मान्यवरांनी स्वर्गीय राकेश कुमारजी पोरवाल यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून श्रद्धांजली दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर स्वप्नील डहाट यांनी केले.
SPM Shri Vijay Kumarji Sharma, CEO SPM Dr.
ते म्हणाले की स्वर्गीय Rakesh Kumarji Porwal यांनी शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे.
S.S. Dhondge, respected members of the management, faculty members, dear students, esteemed guests and staff.
गरीब घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे असे त्यांनी पाहिलेले स्वप्न आज पूर्ण होत आहे. CEO doctor Sudhakar Dhongade यांनी शिक्षण प्रसारक मंडळ, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना महाविद्यालयाला उंचकावर ठेवण्यासाठी सतत कठोर परिश्रम करण्याचे आवाहन करीत स्वर्गीय राकेशजी पोरवाल यांना खरी श्रद्धांजली ठरेल असे मत व्यक्त केले. याप्रसंगी डॉक्टर गिजाला हासमी यांनी संपादित केलेल्या केशरी वार्षिक अंक 2024-25 तसेच त्यांनीच लिहिलेले The Natural World and the Feminine Principle आणि मराठी विभाग प्रमुख डॉक्टर महेश जोगी यांनी संपादित केलेल्या आधुनिक भारताच्या जडणघडणीत महिलांचे योगदान या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे कामठी नगर परिषदेचे मुख्याधिकारी विनोद जाधव, कामठीचे तहसीलदार गणेश जगदाडे उपस्थित होते. याप्रसंगी स्वर्गीय राकेश कुमारजी पोरवाल स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना युनिट आणि GSK रक्तपेढीच्या सौजन्याने NSS अधिकारी डॉक्टर विनोद शेंडे, डॉक्टर निशिता अंबादे यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांसह एकूण 30 जणांनी रक्तदान केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळ सचिव विजय कुमार शर्मा, माजी प्राचार्य डॉक्टर विनय चव्हाण, उपप्राचार्य डॉक्टर मनीष चक्रवर्ती, CDC सदस्य वासुदेव बी गुरनुले, आयकी विश्वनाथ वंजारी, व्यवस्थापक स्वप्नील राठोड, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी doctor Iftekhar Hussain, doctor Deepak Bhavsagar, doctor Jitendra Savji Tagade, NCCO NO professor lieutenant Mohammed Asrar, AS Makade, SP Nimbalkar, Sunil Bhalkar, Pravin Ambade, Sunil Rakade यांनी विशेष योगदान दिले. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर गजाला हासमी व नीता वानखडे यांनी केले, तर आभार कार्यक्रम समन्वयक उपप्राचार्य डॉक्टर रेणू तिवारी यांनी केले.